गाडा या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बरड मैदानातील एक नंबरचे मानकरी यांना भेटूया आपण. काय नाव सांगताल
निखिल बैलर.
बैलाचं नाव सर्किट एक बोलते.
सर्किट एक. मालकाचं नाव?
गायत्री डेअरी फार्म, मलवडी फलटण, सोन्या ड्रायव्हर रामसवाडी. दोघात बैल. दोघात दोघात.
बरं, आज
खरेदी झाली आणि पळणार दोघांच्या नावाने. करतानाच असं ठरलंय की जोपर्यंत बैल पळतो तोपर्यंत सोन्या ड्रायव्हरनेच बैल हाणायचा, तरच बैल घेणार आम्ही, असं ठरलं आणि दोघांच्या नावाने पळणार.
बरं, आज तिन्ही फेरायला गाडी कशी पडली?
सेमीला थोडी कमी पडली गाडी. माझं पोत्यात पाय अडकलं, मला पाय काढता आलं नाही. त्यामुळे थोडं झालं सेमीला नंतर गट फरकाने काढला फायनल.
बर, दुसरा बैल कोणता होता?
तो नखऱ्या होता पलीकडे.
बर.
गुरावडीतला गुरु आपला गौण साहेब आहे ना.
कसं वाटतंय आता एक नंबर केल्यावर आज?
मस्त वाटलं, लय दिवसात एक नंबर झाला आणि आपल्या घरच्या बैला झाला.
घरची गाडी होती का?
म्हणजे घरचा बैल.
बैल एक घरचा.
स्वतः मालकाने गाडी
स्वतः मालक, स्वतः मालक, चालक सगळं स्वतः.
हा. तुम्हीच नियोजन करता का बैलाचं? आज कसा ठरला तो पायऱ्याचा, म्हणजे काय नियोजन?
चालता बोलता झालं नियोजन. ते म्हणले पाहिजे ना आपल्याला, म्हणलं चालते पळून मग आपली गाडी.
मागच्या 4 तारखेच्या मैदानाला आलता का?
नव्हता नव्हता, आपण 10-15 दिवसाच्या गॅप.
गॅप नाही. बर बर. मग आज कसं वाटतं, 1 लाख रुपयाचा मानकरी झाला?
पैसे तर काय नसते, पण मान असतो शेवट. आम्ही सांगितलं चार ठिकाणी बाबा एक नंबर केला.
गुलालाला महत्व आहे.
गुलाला लय महत्व आहे.
एक नंबर.
अख्ख्या महाराष्ट्रानं बघितला आता एक नंबर केला.
किती गुलाल आता, किती गुलाल झालं बैलाचं?
बैलाच गोल असतील बघ आता 17-18 गोल असतील.
म्हणजे कंटिन्यू गुलालाच आहे.
आणि महत्वाचा विषय म्हणजे एक पाच सहा मैदान आम्हाला फायनल नशिबातच नव्हते. असा विषय होता. काय व्हायचं, फायनलला गाडी एक तर उलटी खांदी लागायची, नाहीतर मग आमच्या कडचा बैल फॉलो.
हा हा
म्हणजे असं बऱ्याच वेळा झालं, गाडी 2-3 नंबरला उतरावी पण कडचा बैल फॉलो असं.
पण आज गाडी गटून पळाली.
आज गटून पडली.
बैल बैल पहिला फेरा मापात पळतो, सीमेला बेकार आणि तिसरा फेरा तर बोलायचं.
तुमचं नाव काय?
निखिल बिचुकले.
तुम्ही पहिलाच म्हणता. आज कशी काय वाटते गाडी पळाली?
आज गाडी एक नंबर पळाली.
एक नंबर पळाली आज.
सोन्याने सकाळी सांगितलेलं, आज गुलाल घेतल्याशिवाय घरी जायचं.
म्हणजे आज ठरवून आलता गुलाल तर
ज्या दिवशी नियोजन झालं, सोन्याने सांगितलं नियोजन झालंय, आदत वासरा बरोबर शक्यतो बैल पळवत नाही, बैलाला जास्त तडा घातले.
गुलाल.
सोन्या म्हणला वासरू लय पळतंय, मग ही पायरा झाला.
म्हणजे आज घरनं ठरवून आलता की आज गुलालच घेऊन जायचं घरी.
ठरवूनच आलतो की आज गुलालच घेऊन जायचं घरी.
आणि त्यातली त्यात एक नंबर आहे मग तर काय?
त्यातल्या त्यात एक नंबर झाला.
आणि गटपास झाल्यावर मुलाखत दिली होती की आज एक नंबर करणार आणि सांगून आज एक नंबर केला.
म्हणजे आज सांगून एक नंबर केला.
सांगून एक नंबर केलाय. गटपास झाला त्यावेळेस सांगितलेलं आज एक नंबर करणार म्हणून.
आणि हे कोण, हे पहिले मालक का?
हा, यांच्याकडे
माझ्याकडे सांभाळायला होता 4 महिने.
एकाच गावात दिली.
एकाच गावात तुम्ही नियोजन करता का बैलाचं?
फक्त असं असतं. हा, मिळून नियोजन असते.
पण आज आनंद झाला आज बैलाने एक नंबर केला.
सगळं बैला सगळं
हा, मीच फक्त बैल सांभाळतो.
हा.
सगळं
करायचं ते सगळं सोन्या.
ड्रायव्हर कडे नियोजन आहे.
ड्रायव्हर नियोजन.
तुमचं सांगा, तुम्ही कधीपासून ड्रायव्हिंग करता?
आणि कधी कधीच आम्ही
3 वर्ष झालं. आता म्हणजे बैलाच्या ह्याच्यावर ह्या गाडी किती गुलाल?
शेगाडी 17-18 गोल आले.
ह्या गाडी तुमचा?
स्वतः मी सांगतो.
ह्यांची गाडी तुम्ही
हा बैल आपला आहे.
स्वतः यांचा बैल आहे.
एकमेव गाडी या ड्रायव्हर तुम्ही त्या गाडी. बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.